नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. सात मेला मतदान आहे. या ठिकाणी आपण हातकणंगलेमध्ये आलेलो आहे. नमस्कार.
नमस्ते.
सात मेला मतदान आहे लोकसभेचं. आपल्या हातकणंगलेमधनं आपले उमेदवार कोण असतील किंवा आपलं मत कोणाला असेल?
आमचं मत खासदार धैर्यशील माने, जे विद्यमान खासदार आहेत त्यांनाच मत राहील आमचं.
कारण काय?
कारण का, जो राष्ट्रहितासाठी, देशाच्या रक्षणासाठी म्हणजे नरेंद्र मोदी यांच्याकडे बघून आम्ही धैर्यशील माने यांनाच मतदान, कारण धैर्यशील माने यांचा गावचा संपर्क चांगला आहे. त्याने गावासाठी भरपूर निधी दिलेला आहे. त्यांचं गा गावात येणं जाणं, प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट, हा त्यांचे संबंध चांगले आहेत. आणि मेन म्हणजे आम्हाला काय, आता जसं तीनशे सत्तर कलम रद्द केलं, पुन्हा राम मंदिर केलं, सी ए ए, आता जो पुढे होणारा एन आर सी कायदा, परत आम्हाला समान नागरिक कायदा जो होणार आहे, हे मोदीच्या नेतृत्वाखाली होणार आहे. त्यामुळं आम्हाला धैर्यशील मानेंना मत हे आमचं फिक्स असणार आहे. म्हणजे वरती आम्हाला मोदी बघायचं आहे, मोदी पाहिजे म्हणून आम्हाला धैर्यशील माने हे फिक्सच, आमचं मतदान फिक्स राहणार त्यांच्याकडे.
नाव काय तुमचं?
माझं नाव अश्विन अशोक जाधव.
हे तरुण व्यावसायिक आहेत हातकणंगलेमधून अश्विन जाधव. यांचं मत मोदींच्या पूर्ण विजनला असणार आहे असं त्यांचं मत आहे. म्हणजेच विद्यमान खासदार धैर्यशील माने. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, Newsmarathi twenty four, Kolhapur.